आता फिरवा हळूहळू. पुढे जाऊन पुढे जाऊन.
खाली करायचं मॅडम, खाली करायचं म्हणतात, स्पेस कमी.
स्पेस.
इकडे.
तुम्ही इथून घ्या, म्हणजे सर्व तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही इथून घ्या, म्हणजे बाकीचे सर्व
या खाली. स्पेस कमी असेल ना खाली. खाली करा. ते म्हणतात स्पेस कमी पडतो.
नाही नाही, ठीक आहे ना, खाली करून घ्या.
खाली खाली करा.
खालीच करून घ्या. हो.
मॅडम, सुरू करूया आता. तसं तसं.
हॅलो. हो, कार्यक्रम आहे. हो, सुरू आहे, या.
काय होतंय तुला? उठ ना. काय झालं? काहीतरी झालंय तुला.
थांब, मी ॲम्ब्युलन्सला कॉल करते.
प्लीज, कोणी आहे का? प्लीज मदत करा, मदत करा please.
One, two, Three, four, five, six, seven, eight, nine, ten. No pulse, no breathe. One, two. Compression. Breathe. Breathe. Breathe.
Good afternoon one and all. सगळ्यांना शुभ दुपार. कसं वाटतं सगळ्यांना? कॉलेजच्या तुम्हा मुलांना हार्ट म्हणजे फक्त असं माहिती, पण आज हे वेगळं कसं वाचवायचं हे थोडंसं वेगळं ट्रेनिंग आज आपण घेणार आहे. ह्या वर्षीचा आत्ताच दोन हजार पंचवीसचा जो वर्ल्ड हार्ट डे झालेला आहे, तर त्याच्यामध्ये don't miss a beat, प्रत्येक हार्ट, प्रत्येक हृदयाची धडकन ही महत्वाची आहे. तर ह्याच संकल्पनेतून आज आपण हे जे आपत्कालीन परिस्थितीचं ट्रेनिंग घेणार आहे, तर आपण सुरू करूया. सगळ्यांची परमिशन असेल तर. जेव्हा एखाद्याला मदत करायची म्हणजे नेमकं काय करायचं, एखाद्याला मदत करायची म्हणजे नेमकं काय करायचं, हा तुमच्या सगळ्यांच्या मनात प्रश्न आला असेल की अरे म्हणजे आपल्याला हे सगळं दाखवलं, मूड एवढा फ्रेश केला, मॅडमने लेक्चर चालू केलं, पण हे आपली एखाद्याला एका क्षणाची केलेली आणि वेळेवरची तत्काल मदत आहे की एखाद्याचे प्राण वाचवू शकते, पर्यायाने एखाद्याची फॅमिली वाचवू शकते. तर ह्या संकल्पनेतून आज आपण सीपीआर ज्याला म्हणतो आपण, ऍक्च्युली लाईफ सपोर्ट म्हणजे काय, बेसिक लाईफ सपोर्ट म्हणजे काय, तर हे आज आपण बघणार आहोत.
रस्त्याने चालताना, बोलताना जेव्हा आपण ट्रॅफिक मधनं जातो किंवा कुठेतरी तुम्ही कॉलेजमध्ये बघत असाल किंवा इतर कुठे बाहेर बघत असाल, न्यूजला बघत असाल की अरे आत्ता हा होता आणि मी आत्ता तर बघितलं होतं, सकाळी तर चहा पिला, संध्याकाळी काय झालं, अशी काय बातमी कानावर आली आपल्या. किंवा एखादी बोलती व्यक्ती सकाळी माझ्याशी तर कॉलेजमध्ये आत्ता बोलला होता, संध्याकाळी काय झालं असेल असं. अशा एक ना अनेक प्रश्नांमधून जेव्हा आपल्याला असे प्रश्न पडतात, आपल्या आजूबाजूला आपण समाजात अशा खूपशा घटना बघतो, तर ह्या घटना टाळण्यासाठी आणि ह्या घटनांमध्ये मी माझा शंभर टक्के कसा प्रतिसाद देऊ शकतो, मी या समाजाचं काहीतरी देणं आहे, याच्यातनं मी काय मदत करू शकतो, तर आपण एखाद्याला आपत्कालीन परिस्थितीत मदत केली, एक जीव वाचवला आपण, किंवा आपल्यामुळे कुणाला तरी क्षणाची का होत नाही मदत झाली तर आपल्या आयुष्याचं सार्थक होईल असं मला वाटतं. मी डॉक्टर अर्चना कावळे, नामको हॉस्पिटलमधनं. आमची टीम आहे, सोबत मार्केटिंग मॅडम आहे, विक्रम सर आहेत जे आमचे कॅथलॅब टेक्निशियन आहेत, सिनियर टेक्निशियन आहेत, आयसू ब्रदर आहेत आमचे, किरण ब्रदर. तर आम्ही लोक कार्डियक क्रिटिकल युनिटमध्ये नामको हॉस्पिटलमध्ये doctor Chetan Jain cardiologist sir आहेत, त्यांच्या अंडर आम्ही लोक काम करतो. आणि तिथे प्रत्येक प्रत्येक पेशंट हॉस्पिटलला येऊन घरी जाईपर्यंत त्याच्या हृदयाची धडकन जेवढी त्याची त्याची वाढली की आमची वाढते, त्याची कमी झाली की आमची कमी होते. ह्या संकल्पनेत आम्ही काम करतो आणि आम्ही ते काम करताना खूप मजाही घेतो. कदाचित आजच्या ह्या सेशन नंतर तुम्हा लोकांना पण तुम्ही जी कन्सेप्ट पाहिलेली आहे तर त्याच्या वेगळा पण तुमचा एक दृष्टिकोन येईल. तर ह्या आपत्कालीन मदत करायची म्हणजे नेमकं काय करायचं? तुम्ही स्टुडंट आहे, चालताना, बोलताना, ट्रॅफिक रस्त्यावरनं जाताना जर एखादी व्यक्ती तुम्हाला अचानक रस्त्यावर कोसळलेली दिसली, तुम्हाला ह्या स्किटमधनं थोडीशी कल्पना आली असेल, जे आपण म्हणतो ना की शंभर शब्दांपेक्षा एक डोळ्यासमोरचं चित्र खूप काही सांगून जातं, तर हे स्किट मधून आम्ही तुम्हाला पहिले सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एखादी व्यक्ती कोसळली, पडली, काहीतरी त्रास झालेला आहे आणि ती व्यक्ती पडली असताना मी काय करू शकते? मी फक्त रील नाही काढणार त्या व्यक्तीची, किंवा पडलंय, लोक काय करतायत हे बघण्याऐवजी मी स्वतः माझं काय तिथे देऊ शकते. मग तुम्ही एज्युकेटेड असाल नसाल, तुम्ही गावाकडचे शहराकडचे, हा भाग खूप वेगळा आहे. फक्त समोरच्याला मला मदत करायची ही भावना खूप मोठी आहे आणि त्या भावनेतून एक पाऊल तुम्ही पुढे उचला, तुमच्या मागे दहा पावलं पुढे उचलले जातील. तुम्हा तरुण पोरांचे सेशन घेण्यामागचं हे कारण की ही पिढी देशाचा आरसा आहे. म्हणजे तुम्ही लोक जर जागरूक झाले तर पुढचे आमच्या पिढीनंतर मी जी पिढी आहे तुमची, तर ह्या पिढीनुसार एक चांगला उत्तम देश घडू शकेल. जर तुमच्या समोर एखादी व्यक्ती कोसळते अचानक की अरे चक्कर आलीये, भुरळ आलीये, अशा वेळेस तुम्ही काय कराल?
तर त्याला आपण म्हणतो की बीएलएस ट्रेनिंग. त्या व्यक्तीला सर्वप्रथम आपण स्टेप्स बाय स्टेप जाऊ. त्या व्यक्तीला प्रथम तुम्ही रस्त्याच्या मध्यभागी पडलेली असेल तर तिला एका बाजूला घ्या, कारण समोरच्याला मदत करताना माझा जीव जायला नको ही पण मी खबरदारी घेणार, नाहीतर तो रस्त्याच्या मध्यभागी पडलाय आणि मी त्याला वाचवायसाठी मध्यभागी म्हणजे त्याचाही जीव धोक्यात, माझाही जीव धोक्यात. प्रथम जी व्यक्ती तुम्हाला कुठेही आपत्कालीन परिस्थितीत पडलेली दिसली त्यावेळेस त्या व्यक्तीला प्रथम सेफ जागेवर घ्या. म्हणजे रस्त्यावर असेल तर एका बाजूला घ्या, एखाद्या फॅक्टरीमध्ये प्लांटमध्ये असेल एका बाजूला घ्या, तुम्ही कॉलेजमध्ये असता तुमचे बेंच आहेत त्या बेंच इतरांना लागणार नाही याची खबरदारी घेत त्या स्टुडंटला किंवा त्या टीचरला तुमच्या टेक्निशियनला आयसोलेट करत थोडंसं बाजूला जिथे जागा मिळेल आपण त्या व्यक्तीच्या जवळ बसू शकू, तिला मदत करू शकाल, ह्या पद्धतीने जागा निर्माण करायची. म्हणजे पहिले मदत ठिकाणी आपल्याला जायचंय. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी जाऊन पुढचा तुम्हाला काय करायचंय तर कॉल फॉर हेल्प. नुसतं मी जाऊन मी बघणार नाही तर मी माझ्या मदतीला अजून दुसऱ्याला पण बोलवणार. जनरली तुम्हाला सगळ्या लोकांना माहिती आहे की कॉल फॉर हेल्प म्हणजे एकशे आठ नंबरची अँब्युलन्स असते, तुमच्या आजूबाजूचे जे लोक असतात त्यांना तुम्हाला बोलावणं आहे. तर ही सगळी कॉल फॉर हेल्प करायची. नंतर तुम्हाला त्या व्यक्तीची नाडी बघायची. जनरली एखादी व्यक्ती पडलेली असताना, कोसळलेली असताना आपल्या पेरिफेरल पल्सेस म्हणतो आपण त्यांना, तर रेडियल किंवा फिमोरल जी मांडीतली मेन नस असते, हाताची नस असते, ह्या जनरली लागत नाही. अशा वेळेस आपण काय करतो की मानेच्या तिथे म्हणजे हा जो आपला विंड पाईप आहे स्टर्नम आहे ह्याच्यापासून दोन सेंटीमीटर एक तर उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला हात लावणार, इथे एक छोटा खड्डा जाणवतो, इथे ही मोठी मसल जाते त्याच्यामध्ये खड्डा जाणवतो, तिथे मेन नस कॅरोटिड आर्टरी जिला म्हणतो तिचं पल्सेशन आपल्याला जाणवतं. त्याला बोट ठेवायचे. तिथे बोट ठेवल्यानंतर एक नाकाच्या तिथे हात ठेवून, तोंडाच्या तिथे हात ठेवून जर तुम्हाला कळतंय की त्या व्यक्तीचा मला श्वास लागत नाही, तिची नाडी लागत नाही, अशा वेळेस क्षणाचाही विलंब न करता तीन सेकंदाच्या आत त्या व्यक्तीला तुम्ही सीपीआर चालू करायचा. What is C P R? C P R म्हणजे काय? कार्डिओ पल्मोनरी रेससिटेशन म्हणतो त्याला. तर सीपीआर म्हणजे चेस्ट कॉम्प्रेशन. त्या व्यक्तीचं हृदय बंद पडलेलं आहे, अशा वेळेस दहा सेकंदाच्या आत आपल्याकडनं इमिडिएट ऍक्शन गेली पाहिजे की मला त्या व्यक्तीच्या छातीवर कॉम्प्रेशन द्यायचे. हे कॉम्प्रेशन कोण देऊ शकतं हा पुढचा प्रश्न. जर एखादी व्यक्ती कोसळ, तुम्ही देऊ शकता, मी देऊ शकते, एखादी अडाणी आजी देऊ शकते, एखादे म्हातारे बाबा देऊ शकता, एखादा मोठा ऑफिसर देऊ शकतो किंवा एखादा भीक मागणारा रस्त्यावरचा असला तोही देऊ शकतो. फक्त त्याला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. देत असताना त्या व्यक्तीच्या छातीच्या मधोमध स्टर्नमला म्हणजे दोन निप्पलच्या बाजूला छातीच्या मधोमध तुमच्या हाताचे तळवे ते एकमेकांना घट्ट पकडायचे. तळवे घट्ट पकडून ते छातीच्या मधोमध, तुम्हाला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आम्ही प्रॅक्टिकली दाखवणार आहोत, डेमो दाखवणार आहेत. मी जस्ट तुम्हाला एक्सप्लेन करते, डोक्यात ती कन्सेप्ट टाकून मग आपण प्रॅक्टिकल करूया. हातावर ठेवून हाताचे जे हे तळवे याने कॉम्प्रेशन चालू करायचं, म्हणजे छाती दाबायला चालू करायची. किती वेळ दाबायची ही छाती? एक प्रश्न आला की त्याच्या पुढे आपल्या डोक्यात क्विक पुढचे चार प्रश्न आले पाहिजे की किती वेळ दाबायची मला ही छाती. तर एका मिनिटात जनरली आपण शंभर ते एकशे वीस श्वास घेतो, तर त्या दराने तुम्हाला एका मिनिटात शंभर ते एकशे वीस कॉम्प्रेशन द्यायचे. हे कॉम्प्रेशन देत असताना तीस कॉम्प्रेशन दिले, म्हणजे तुम्ही बघितलं असेल तिथे की त्यांनी मोजून कॉम्प्रेशन दिले होते. गाणं चालू होतं, एकीकडे पेशंटला चालू होतं, तिकडे तुम्हाला डमीवर आम्ही दाखवत होतो. तर तीस कॉम्प्रेशन दिल्यावर त्यांनी हलक्याशा हाताने दोन श्वास दिले. दोन श्वास दिल्याच्या नंतर पुन्हा तीस कॉम्प्रेशन चालू केले. असं आपल्याला किती वेळ करायचं आहे? तर अविरत, जोपर्यंत त्या व्यक्तीपर्यंत वैद्यकीय सेवा येत नाही, जोपर्यंत त्या व्यक्तीला मेडिकल हेल्पलाईन ची मदत मिळत नाही, तोपर्यंत आपल्याला त्या व्यक्तीला अशाच पद्धतीने मदत करायची. छाती कॉम्प्रेस करत असताना तुम्हाला नुसतंच दाबायचं म्हणजे आपण मलम लावतो चोळतो असं नाही, तर तुम्ही त्या छातीवर कॉम्प्रेशन देत असताना पाच ते सहा मिनिटं ती छाती तुमची दबली पाहिजे, म्हणजे साधारण दोन ते अडीच इंच खाली गेली पाहिजे आणि ती खालून वर येईपर्यंत, म्हणजे तुमचं लॉ ऑफ ग्रॅव्हिटी किंवा लॉ ऑफ ऍक्शनचा जो असतो की every action has its reaction, तर तसं करत असताना ती दाबलेली असताना ती थोडी वर रिकॉईल होऊन येईपर्यंत तुम्हाला दुसरं कॉम्प्रेशन चालू करायचं. आणि एक व्यक्ती एका वेळेस एवढं सगळं एफर्ट्स देईल तर ती थकेल. जो पेशंट आहे, ज्याला गरज आहे, त्याला ती योग्य मदत मिळणार नाही. तर त्यावेळेस चेन मेंटेन करावी लागते. म्हणजे जर मी तीस दिलेले, मी तीस कॉम्प्रेशन दिले, दोन ब्रीथ दिली, तर मी बाजूला सरकून माझ्या मागे दुसरी व्यक्ती तयार पाहिजे जी मदत करेल. आणि हे अविरत चालू ठेवायचं कधीपर्यंत? जोपर्यंत योग्य मेडिकल सेवा, त्या व्यक्तीचे पल्स येते का, त्या व्यक्तीचे श्वास चालू होता का, ती व्यक्ती हुंदका देते का, किंवा त्या व्यक्तीकडनं काही रिस्पॉन्स येतो का. योग्य वैद्यकीय सेवेत ती व्यक्ती जेव्हा पोहोचते त्यावेळेस पुढचा ऍडव्हान्स चालू होतं, त्याला आपण एसीएलएस ट्रेनिंग म्हणतो. पण आज आपल्यासाठी हे बीएलएस ट्रेनिंग जे आहे म्हणजे बेसिक लाईफ सपोर्ट. आणि हा लाईफ सपोर्ट आपल्याला का द्यायचा, तर आपल्याकडनं ह्या देशाचा, ह्या समाजाचा आपण काहीतरी देणं आहोत, ह्या संकल्पनेतनं आपल्याला हा उपक्रम पूर्ण भारतभर चालू आहे. नामकोच्या याने आम्ही मागच्याच मला वाटतं आठ दहा दिवसापूर्वी काहीतरी इंडस्ट्रियल एरियामध्ये पण हे ट्रेनिंग घेतले, तिथे पण खूप छान आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला होता. तर आपण प्रॅक्टिकल करूयात, त्याच्यानंतर आपण काही प्रश्न उत्तर काही तुमच्यातल्यांना बोलून करूयात. तयार आहे मग सगळे? यानंतर विक्रम सर येऊन येऊन तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतील आणि सांगतील. या विक्रम सर.
नमस्कार, मी विक्रम रत्नपारखी, कॅथलॅब टेक्निशियन, नामदेव हॉस्पिटल.
माईक.
जसं आता आपल्या स्टुडंटनी आपल्या सर्वांना सांगितलं किंवा प्रात्यक्षिक करून दाखवलं, तर बऱ्यापैकी सर्वांना आयडिया आली आहे की आपल्या म्हणजे कुठल्या सिच्युएशनमध्ये काय करायचं. आणि त्यातच मॅडमनी आपल्याला पूर्ण प्रॉपर सर्व गोष्टी सांगितल्या की स्टार्ट टू एंड आपल्याला कसं ती व्यक्तीला हाताळायचंय किंवा आपल्याला काय काय करायचंय, हेच मी तुम्हाला आता प्रॅक्टिकली थोडंसं करून दाखवतो. कुठे पण आपल्या आजूबाजूला जी पण काही व्यक्ती आहे जी अनकॉन्शियस अवस्थेत आपल्याला आढळली, चालता चालता पडली, चक्कर आली, काही पण त्याच्यासोबत झालं, तर सर्वप्रथम जसं मॅडमने सांगितलं आपण एक सेफ प्लेस पाहिजे, सुरक्षित स्थळी त्याला हलवलं गेलं पाहिजे, कारण तो रस्त्यावर पडलेला असू शकतो, जंगलात पडलेला असू शकतो, कुठेतरी सेफ, जेणेकरून तो पण सेफ पाहिजे आणि आपण स्वतः पण सेफ पाहिजे. त्याच्यानंतर तो कॉन्शियस आहे की नाही हे बघण्यासाठी आपण पहिले त्याला बघायचं, Are you okay, are you okay, are you okay, दोन ते तीन वेळेस त्याला उठवून बघायचं, त्याच्याकडनं काय रिस्पॉन्स मिळतो. काही रिस्पॉन्स जर त्याला मिळत नाहीये, नॉर्मली आपण डॉक्टरकडे जातो ते हाताची नाडी बघतात, पण अशा अवस्थेत आपल्याला हाताची नाडी म्हणजे बीपी लागत नाही, त्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा करणारी रक्तवाहिनी मोठी असते, ती आपण चेक करतो. अ, दोन बोटं ठेवून आता आपण स्वतःचं जरी चेक केलं, थोडं खालच्या साईडला खड्डा पडतो, तिथं आपल्याला पाल्पिटेशन जाणवतात. त्यात पण जर तुम्हाला काहीच नाही आढळलं तर पेशंटच्या जे नाक आहे, नाकाला आपलं कान लावून बघायचे आपल्याला की तो श्वास घेतोय की नाही. आणि हे करत असताना आपण त्याची छाती पण बघायची, त्यात काही मुवमेंट आहे की नाही. नाही आहे, मदतीसाठी आपण कॉल करतो, हेल्प हेल्प म्हणून आजूबाजूला कोणतरी असतं तोपर्यंत त्यांना ॲम्ब्युलन्सला कॉल करा किंवा मदतीसाठी हे करायचं. आणि कुठल्याही क्षणाचा विलंब न करता, जसं आता तुम्ही बघितलं असेल स्टर्नम त्याच्या मधोमध दोन्ही हाताचे पंजे एकावर एक ठेवून प्रॉपर पूर्णपणे चेस्ट कंप्रेशन द्यायला सुरुवात करायची. आणि चेस्ट कंप्रेशन करताना एका वेळेस आपण तीस चेस्ट कंप्रेशन झाल्यानंतर दोन ब्रीथ म्हणजे दोन श्वास त्या व्यक्तीला देणं हे गरजेचं आहे. आणि हे मोजायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. तीस झाल्यानंतर जस्ट त्याच्या हनुवटी थोडीशी वरच्या साईडला घेऊन त्याला अशा प्रकारे दोन श्वास द्यायचे. हे दोन श्वास दिल्यानंतर पण जर त्याला काहीच रिस्पॉन्स मिळत नाही तर पुन्हा आपली तीच प्रक्रिया पुन्हा सेम तशीच चालू ठेवायची. हे सर्व करताना काही गोष्टी आहे, जसे आपले स्ट्रेट बसलं पाहिजे किंवा हात फोल्ड नाही झाले पाहिजे. आणि पुन्हा सेम एक दोन तीन चार पाच दस अकरा बारा तेरा, सोळा, सतरा, पुन्हा तेच.
हे सगळं करत असताना जसं मी तुम्हाला सांगितलं की चेन ब्रेक नाही झाली पाहिजे. Second person should be there for help.
आपण एक जण थर्टी कंप्रेशन देऊ शकतो, त्यानंतर तो थकला, तिने दोन मिनिट झालं तर एकला हेल्पला कंटिन्यू उभं राहिलंच पाहिजे.
म्हणजे जर
त्याच्यानंतर सेम सगळ्यांनी हात असे करा आणि ही वरतून असं आणि इंटरलॉक इंटरलॉक करायचं. आणि हे जे तळव आहे त्यांनी आपण हे जे आहे स्टर्नमच्या दोन मधोमध इथं आपण सीपीआर देणार, दोन दोन निप्पलच्या मधोमध. तर देताना आधी तर स्ट्रेट उभं राहायचं, पूर्ण भार आपण समोर द्यायचा, पूर्ण हात स्ट्रेट पाहिजे आपले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. दिल्याच्या नंतर दोन ब्रीथ द्यायच्या. दोन ब्रीथ देताना आधी हनुवटी वरती करायचं, कारण एअरवे आपला तो क्लिअर झाला पाहिजे. एअरवे क्लिअर झाल्याच्या नंतर दोन कोविड कोविडमध्ये आधी माउथ टू माउथ त्यांना देत होते ब्रीथ, पण कोविड नंतर इन्फेक्शन आपल्याला होऊ नये त्यामुळे एक तर रुमाल ठेवून, नाहीतर मग हाताने. दोन दिल्याच्या नंतर पेशंट जर पल्स आले तर आपण जे ॲम्ब्युलन्ससाठी बोलवली तिच्यासाठी वेट करायचा, पेशंटला कम्फर्टेबल पोझिशन द्यायची. जर पल्स आली तर, नाही आली जोपर्यंत आपल्याला काही रुग्णसेवा मिळत नाही, उपलब्ध होत नाही, तोपर्यंत हे जे आहे ते कंटिन्यू चालूच ठेवायचे. एका मिनिटामध्ये शंभर ते एकशे वीस सीपीआर पेशंटला गेलेच पाहिजे. ओके,
आता तुमच्यापैकी कोण येईल समोर या, आपण करू.
व्हॉलंटियर व्हॉलंटियर कोणी आहे का समोर येण्यापैकी? चला तुमच्यामध्ये.
एनसीसीचे कॅन्डिडेट्स खूप या मॅडम.
घाबरू नका, आम्ही शिकू शकतो. दोघांसाठी टाळ्या.
नुसते हात न ठेवता आपल्या शरीराचा पूर्ण भार त्या कॉम्प्रेशनवर गेला पाहिजे.
पूर्ण भार त्याच्यावर आणि वर खाली
समोर बघायचं, पोस्चर ताट ठेवायचं सर.
मोजायचं तीस पर्यंत. त्याच्यानंतर दोन हे बंद केलं, दोन श्वास घ्यायचे.
तीस नंतर दोन श्वास, हनुवटी वर उचलायची आणि पुन्हा तीस कॉम्प्रेशन चालू करायचं.
हात सरळ, अर्ध्याचा वरती हा.
हात सरळ, Posture straight, perfect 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 fine.
हळूहळू हळू
ती छाती आपण एकदा दाबल्यावर पुन्हा रिकॉईल होऊन वर येईपर्यंत मग सेकंड आपल्याला कॉम्प्रेशन चालू करायचंय.
कंटिन्यू.
Very good.
कोण आहे पुढे?
अजून कोणी येणार?
Yes sir sir
कोणी आहे?
अरे वा. हात सरळ सर,
थोडं
थोडं पोस्चर गुडघे समोर सर, थोडेसे, हा स्ट्रेट पोस्चर.
आणि सर सरळ सरळ स्ट्रेट.
हा,
हळू.
आपण ज्या पद्धतीने श्वास घेतो त्या पद्धतीने श्वास घेऊन छाती रिकॉईल होऊन वर आली पाहिजे. सरांसाठी टाळ्या. खांद्यातून सरळ straight.
खांद्यातून straight.
Very good very good very good very good. This is called effective C P R. नुसता सीपीआर नाही तर इफेक्टिव्ह सीपीआर, म्हणजे ज्याला आपण देतोय तर ते प्रॉपर पाच ते सहा इंच छाती खाली जाते. Very good. आणि हे सगळं आपल्याला कधीपर्यंत करायचंय तर त्या व्यक्तीपर्यंत आपत्कालीन जोपर्यंत टीम पोहोचत नाही तोपर्यंत आपल्याला ही मदत द्यायची. तर मग याच्यामध्ये आपण काय पाहिलं? एक.